भिलवडी गावात चितळे डेअरीपासून फक्त 2 किलोमीटर अंतरावर 4.5 एकर काळी कसदार माती असलेली जमीन विकायची आहे. जमीन पूर्ण एक लेवल आहे. जमिनीचे मालक पश्चिम बंगाल असतात, म्हणून 4-5 वर्षापासून पीक घेतलेलं नाही. जमीन सध्या पडीक आहे. जमिनीचे डॉक्युमेंट सगळे क्लिअर आहेत. एक मालक एक उतार असलेली वर्ग 1 मधली जमीन आहे आणि स्वमिळकत असल्यामुळे नावावर व्हायची काहीच अडचण नाही. भिलवडीमध्ये LPG प्लांटला लागून गेलेला रोड आणि रेल्वे ट्रॅकच्या साईडने गेलेला मुरमाच्या रोडला लागून आपली जमीन आहे. जमिनीला जवळपास रोडला 150 फुटाचा फ्रंटेज आहे आणि हाच रोड पुढे जाऊन वसगडे गावात मिळतो. जमिनीला लक्ष्मी योजनेचं पाणी घेतलेलं आहे. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनी ऊस लावला आहे. आपण पण ऊस लावून थोडंफार डेव्हलपमेंट करून पूर्ण बागायत क्षेत्र करू शकतो. जमिनीची अपेक्षित किंमत मालकांनी फक्त 22 लाख रुपये एकर सांगितलेले आहे. बैठकमध्ये कमी होतील. ही जमीन कोणाला बघायची असेल किंवा घ्यायची असेल तर स्क्रीनवरती दिलेल्या प्रॉपर्टी पत्रिकाच्या नंबरला कॉल करा आणि सांगली जिल्ह्यात तुम्हाला तुमची पण जमीन विकायची असेल किंवा घ्यायची असेल तर प्रॉपर्टी पत्रिकाला संपर्क करा. प्रॉपर्टी पत्रिका, कृषी विभाग, सांगली जिल्हा.
ये मौसम की बारिश, ये बारिश का पानी, ये पानी की।